आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची. आषाढी एकादशी निमित्त वारकरी भक्तिभावाने पंढरपूरची वाट धरतात. त्यामुळे आषाढी एकादशीच्या महिन्यात वातावरण भक्तिमय झालेले असते. मिरज शहरातही अनेक विठ्ठल मंदिरात भक्तिमय वातावरण पाहायला मिळाले. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांनी मिरज शहरातील दिंडीवेस विठ्ठल मंदिर, विजापूर वेस विठ्ठल मंदिर, नदीवेस पवार गल्ली विठ्ठल मंदिर, सांगली वेस विठ्ठल मंदिर, खणीवरील विठ्ठल मंदिर, जिव्हेश्वर विठ्ठल मंदिर, नळाखालील लहान विठ्ठल मंदिर, निगवेकर विठ्ठल मंदिर, ब्राह्मणपुरी मिरज, गर्डर विठ्ठल मंदिर, शिव विठ्ठल मंदिर, वाळवे गल्ली मिरज आदी मंदिरासह शहरातील अनेक ठिकाणी भेट देऊन दर्शन घेतले. यावेळी होनमोरे यांच्या शुभ हस्ते आरती घेण्यात आली. त्यावेळी सुरू असलेल्या भजनात होनमोरे दंग झाले. उपस्थित सर्वांना बाळासाहेब होनमोरे यांनी आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या.